नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी सौम्या. zuk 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 aagingadi, धुरांच्या रेषा हवेत काढी. कळालं का मित्रांनो मी कुठे चालली आहे? बरोबर, मी माझ्या मामाच्या गावाला चालली आहे. पण मी जुगजुग गाडीतनं नाही जाते, मी माझ्या मामाच्या पंपम गाडीतनं जाते. चला निघूया आता. मामाच्या गावाला जायला सर्वम पण तयार झालेला आहे. मामानं ड्रेस आणलेला, त्याने घातला आहे. चला आता आम्ही कोण कोण आहे सांगते आता मी तुम्हाला.
लवकर.
माझी आई आहे, सर्वम आहे, मामी आहे, मामा आहे, बाबा आहे आणि मी आहे. हा आहे आमचा पुण्यातून कोकणात जायचा रस्ता. प्रवास करता करता मला ना थोडीशी झोप आलेली, म्हणून मी ना झोपून घेतलं. मग सगळ्यांना भूक लागली म्हणून आम्ही सगळे एका ठिकाणी जेवायला थांबून गेलो. आता आम्ही ताम्हिणी घाटातून कोकणात जात आहोत. सर्वम बघा कसा टकमक बाहेर बघतोय. मला आता परत भूक लागली. आता आम्ही चहा प्यायला थांबलो आहोत. एवढं ट्रॅफिक सुरू झालं बाबा, केवढं आहे.
हो ना.
15 मिनिटात आम्ही पोहोचू. हा चालेल. हा आहे माझ्या मामाच्या घराकडे जायचा रस्ता. बघा किती गुडूप अंधार आहे. ते बघा माझ्या मामाचं घर.
हम्म.
आजोबा आले.
यावे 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 या बाई, उघडा बिघडा करून आणला. ठोका. थांबा इथे लाईनीने सगळ्यांनी लाईनीने सांगा.
झोपू करायचे, झोपू केलेलं आहे, येते झोपू गेलंय,
थांबा, मामा कुठे गेले त्याचे? अब्बू बाई, बाबू उठा. ए बाबू, बाहेर घ्या, बाहेर घ्या, पावलीच्या बाहेर घ्या.
झोपू गेलंय.
ए बबल्या, ए बबल्या, उठ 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 उठ, उठवा उठवा त्याला, उठवा उठवा.
कोचे कोचे कोचे, नको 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 काय नाही बाबा.
हा.
अच्छा अच्छा, कुठे गार थंडी लागते ग, गार वाटतंय, गार वाटतंय.
सर्वम पहिल्यांदाच मामाकडे आलाय ना, आणि आम्ही लांबचा प्रवास करून आलोय, म्हणून आजी सर्वमची आणि माझी दृष्ट काढत आहे.
हो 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 हो, गार वाटतंय ना. अच्छा ते तू भूक लागली गे, भूक लागली गे.
बघा,
भूक लागली, भूक लागली बाळाला. हो, भूक लागली. कुठे आला बाबू? हं?
चला या.
कुठे आलाय? आता व्हिडिओ कॉल मध्ये नाही, कुठे आहे? <laughs> या.
तुम्हाला दिसते ना, मी आता आजोबांच्या गावाला पोचले आणि खूप अंधार झाला, आम्हाला खूप उशीर झाला आणि ट्रॅव्हलिंगमध्ये खूप majja पण आली ना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये लवकर भेटू. Thank you.